नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मंडळीनो, आजचा विषय असं असा की आपल्या चॅनलवरती पहिल्यापासूनच कोकणातले नवनवीन कार्यक्रम, प्रथा, परंपरा आपण टाकत इलाव, व्हिडिओ टाकत इलाव. तर आजसुद्धा असंच विषय असा. आज आपल्या मंदिरात देवगड तोरसोळे गावात श्री आई देवी भगवतीच्या मंदिरात आज अखंड हरिनाम सप्ताहाचो गजर असा. तर त्यानिमित्ताने ही व्हिडिओ असा. तर काही क्षण तुमच्यापर्यंत पोचवण्याचा मी प्रयत्न करतले. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोचवा, कारण आपल्या कोकणातली परंपरा प्रथा सगळ्यांका समजू देत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मंडळींनो, आता पालखी सोहळा थोड्याच वेळात सुरू होईल, कारण सहा वाजत दिले संध्याकाळचे. तर चला तर मंडळींनो, आता आपण जाऊया मंदिराजवळ. तर जास्तीत जास्त व्हिडिओ बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आणि जे कोण चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मंडळी, आपण आता जाऊया कार्यक्रमाच्या ठिकाणी.
विजय जगन्नाथ पवार आपण कुठे उपस्थित असाल तर कृपया साऱ्या संतांनी हरिनामाचं रोप लावियल. साऱ्या संतांनी हरिनामाचे रोप लावियले.
चाकरमानी वर्ग, सर्व माहेरवाशिनी वर्ग, सर्व पाहुणे मंडळी, सर्व व्यावसायिक आणि सर्व वारकरी दिंडी भक्तगण आणि सर्व वारकरी दिंडी यांचा आमच्या भगवती देवालयाच्या वतीने पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. आताच या ठिकाणी आपलं श्री पावनादेवी प्रासादिक भजन मंडळ ओंबळ यांचं वारकरी कला दिंडी या ठिकाणी सादर होईल आणि या आजच्या सुमधुर अशा कार्यक्रम प्रसंगी गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ चाफेड यांनी आपलं सुमन सुमधुर असं संगीत आणि भजन सादरीकरण देत कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचा देखील आमच्या वतीने मनपूर्वक आभार. धन्यवाद.
मृदुंग घेऊन या मुखी हरिनाम गाऊया. टाळ मृदुंग घेऊन या मुखी हरिनाम गाऊया. चंद्रभागेच्या काठी होई संतांची भेटी. चंद्रभागेच्या काठी होई भक्ताची भेटी. पाहुणी आनंद होती थोर संतांच्या भेटी. आम्ही आनंदे नाचूया, चला दिंडी रंगूया. आम्ही आनंदे नाचूया, चला दिंडी रंगूया.
चला रे जाऊया पंढरीनाथा पाहूया. चला चला रे जाऊया पंढरीनाथा पाहूया. चला चला रे जाऊया पंढरीनाथा पाहूया. प्रेमानंदे रंगुनी सारे, प्रेमानंदे रंगुनी सारे, गुण तयाचे घेऊया, गुण तयाचे घेऊया. चला चला रे जाऊया पंढरीनाथा. युगे अठ्ठावीस झाली पंढरी गावात, वारी सुख लाभे जैसे स्वर्गाचा तो घाट. युगे झाली अठ्ठावीस पंढरी गावात, वारी सुख लाभे जैसे स्वर्गाचा तो घाट. कीर्तनात रंगुनी सारे, कीर्तनात रंगुनी सारे, पंढरीला हो जाऊया, पंढरीला हो जाऊया. चला चला रे जाऊया.
कीर्तनात रंगी.
तर मंडळींनो, अशा प्रकारे आमची जत्रा संपली आहे. हरीनाम अखंड हरीनाम सप्ताह तोरसोळे गावातलो. व्हिडिओ नक्की आवडली असतली तुमका. तर आजच्या व्हिडिओ तेवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत वेळ भेटत तेव्हा. तर मंडळींनो, आपल्या कोकणातले असेच नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन कार्यक्रम आपल्यापर्यंत ह्या चॅनलमार्फत पोहोचवत असतो आपण. पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचा सुद्धा असा, तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आपल्या कोकणातले असेच व्हिडिओ असत, आपल्या तळ कोकणातले होणारे कार्यक्रम अशाच पद्धतीत अशाच प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. पुढच्या व्हिडिओत बघू आता पुढची व्हिडिओ कशी होता ती, वेळ भेटत तेव्हा आपण पुढची व्हिडिओ सुद्धा करू. तर आजच्या व्हिडिओ तेवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत.
किती वाजता झोपतो की आता?
फक्त आंघोळ करतो नाही येतं.
झोपतो की आता?
नाही नाही, आता चला जाऊया, बसा.
होय.
काय जाऊया आणि त्या-
बस.